आपल्याला आज या व्हिडिओमध्ये मराठी भाषा दिन सोहळा याविषयी लिहायचं आहे. तर आदर्श विद्यालय कोल्हापूर मराठी भाषा दिन सोहळा दिनांक सत्तावीस फेब्रुवारी सकाळी दहा वाजता काव्यवाचन, कथा कथन, नाट्यप्रयोग, गीतगायन, विविध रंगी कार्यक्रमांची मेजवानी. तर वरील सोहळ्यास तुम्ही उपस्थित होतात अशी कल्पना करून प्रसंग लेखन करा. आपल्याला प्रसंग लेखन करायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर विषय काय आहे? मराठी भाषा दिन सोहळा. तर दि दिनांक सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषिकांसाठी अभिमानास्पद आहे. या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात मराठी भाषा दिन साजरा केला जातो. कोल्हापूरमधील आमच्या आदर्श विद्यालयात मराठी भाषा दिन सोहळा साजरा करण्यासाठी आम्ही सर्वजण जमलो होतो. सकाळी दहा वाजता शाळेचे सभागृह लोकांच्या गर्दीने भरून गेले होते. सरस्वती मानवंदनेने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. व्यासपीठावर आपल्या सर्वांचे लाडके मराठी साहित्यिक वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांची तसबीर ठेवण्यात आली होती. कुसुमाग्रज म्हणजे आपल्या सर्वांच्याच गळ्यातले ताईत, म्हणूनच तर आपण त्यांच्या जन्मदिनी मराठी भाषा दिन साजरा करतो. या प्रसंगी आमच्या शाळेत विविधरंगी कार्यक्रमाची मेजवानी होती. आमच्या वर्गातल्या मुलांनी मराठी विष कवितांचे काव्यवाचन केले. त्याचप्रमाणे अनेकांनी पु ल व व पु यांच्या लेखाचे कथाकथन केले. पु लचे कथाकथन चालू असताना आम्ही सर्व श्रोत्यांचे हसून हसून पोट दुखू लागले. आमच्या शाळेतील दहावीच्या विद्यार्थ्यांनी मराठी नाटकातले विविध नाट्यप्रयोग सादर केले. मुलींनी प्रसिद्ध मराठी गाण्यांचे गीतगायन केले. प्रसिद्ध गायिका भारतरत्न लता मंगेशकर यांचे अखेरचा हा तुला दंडवत हे गाणे सादर केले. तेव्हा लतादींच्या आठवणींनी सर्वांचेच डोळे पाणावले. यानंतर आम्ही एकमेकांना मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. मराठी स्वाक्षरी मोहीम तसेच मराठी ग्राफिटी हे या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले. शाळेचे मुख्याध्यापक श्री भाऊराव साठे यांनी इंग्रजीसोबत मराठी भाषेचा देखील वापर करावयास हवा असे सांगितले. आपली भाषा टिकली तरच आपली मराठी संस्कृती टिकेल. आपल्या मातृभाषेविषयी प्रत्येकाला आस्था असायलाच हवी असे मत आपल्या भाषणातून व्यक्त केले. शाळेच्या प्रत्येक विद्यार्थ्याला कुसुमाग्रजांचा विशाखा हा काव्यसंग्रह देण्यात आला. दुपारी दोन वाजता या कार्यक्रमाची सांगता झाली. प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि share. Thank you for watching.